Shivneri गडावरती जिथे छत्रपती शिवरायांचा जन्म झाला त्या किल्ल्यावरती मी तो बसलोय. गुड मॉर्निंग, शुभप्रभात मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा माझ्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे. सो आज आम्ही पहाटे चार वाजेला निघालो इगतपुरी येतनं, म्हणजे आपल्या घरनं. लक्ष्मणांना आम्ही आणि अजून फॅमिली आहे, लक्ष्मणांचे मोठे बंधू आहेत. <clears throat> So जाऊया शिवनेरीकडे, तिथं तुम्हाला माहितीच आहे काय आहे ते. सो व्हिडिओ कंटिन्यू करा आणि तुम्हाला स्टेप बाय स्टेप मी दाखवतो सर्व. सो थोडंसं रेस्ट करायला थांबलो आहे, तसे वॉशरूमला फ्रेश वगैरे झालो आहे आणि गाडी तशी लावलेली आहे, हे बघा. सो जाऊया, चला आता. हां हां त्यांना एकट्याला येऊ द्या. सो पहिलं दर्शन आपण गणरायांचं घेऊया ओझर येथे.
एकच नंबर गर्दी हा.
चला तो मित्रांनो, आपलं दर्शन झालंय फायनली ओझर येथे श्री गणरायांचं. आणि आपले लक्ष्मण नाना आता फुल पैसे काढतायत आपल्याला शॉपिंगसाठी. हा असं घ्या इथं पैसे काढा जरा, चिल दे बरं का, मस्त एसी बीसी. सो इथून आपण येतो थेट जाऊया शिवनेरी पोर्टवरती, गडावरती. सो बघूया, व्हिडिओ कंटिन्यू करा. सो गाईज, आम्ही पोचलो आहोत शिवनेरी गडावरती, म्हणजे चढतोय. खूपच व वरपर्यंत गाडी येते, गाडीच्या रस्त्यात पार्क केले. तुम्ही पाहू शकता खाली गाड्या पार्क झालेल्या आहेत.
आणि इथून पायीवर चढायचं आहे. ऑलमोस्ट खूपच वरती आलेलो आहे आपण. हे पहा, इथून गड स्टार्ट होतोय, तुम्ही पाहू शकता. हा लक्ष्मण ना, तुमचा किती कितवा वेळ आहे इथं येण्याचा?
हो, माझा आता दुसरी वेळ आहे इथं महाराजांच्या दर्शनाचा योग आलेला आहे आणि पुन्हा खूप असा आनंद झालेला आहे.
सोळाशे तीस साली विचार करा, ह्या गडावरती जो सूर्यप्रकाश उजळला होता त्याचं तेज अजूनही भूतलावर आपल्याला पाहायला भेटतंय. ते सूर्यतेज म्हणजे श्री छत्रपती शिवाजी महाराजांचं. चला जाऊया, महाराजांचं जन्मस्थान पाहूया, त्यांचा पाळणाही पाहूया.
हा. जाऊ जाऊ, काही टेन्शन नाही घ्यायचं, आरामशीर.
झालं काय एवढंच आहे, काय नाही.
हा टप्पा आला का आला. नाही नाही, मला माहिती आहे ना, हा चौथा टाइम आहे माझा.
<laughs> तुमचा दुसरा टाइम आहे, त्यांचा चौथा टाइम आहे.
मी जाऊन काय नाही, ये जाऊन बस थांब, एक फोटो घेतो जा.
तुम्ही हां
माझं काल हा आपलं घेऊ ना, ये.
असं.
इथेही मस्त पाहतो.
काळ्या घडीव पाषाणात बांधलेला गडाचा हा प्रथम दरवाजा दोन बुरुजांनी मजबूत केलेला आहे. आतील बाजूस दोन पहारेकऱ्यांच्या खोल्या आहेत. तिथून तटबंदीच्या वरील बाजूस जाता येते. तिथून शहर आणि सभोवतालचे विहंगम दृश्य दिसते. महादरवाजा शिवनेरी किल्ले हा ते त्यांनी दिले. हे पहा, हा मेन महादरवाजा. वा, ह्या दोन खोल्या.
पहार केलेला आहे इथे मावळे.
हा इथेच ना, ऐका ना, ऐका ना, इकडे ना, लावून इथून गडावरतून गेला ना
हळू हळू हळू.
पार करे. अच्छा, इथंचून म्हणजे खाली गडाच्या बाजूला संपूर्ण परिसरात नजर ठेवली जात होती. वा, हा योजना. इथून शत्रू कसाही मध्ये येऊ शकत नाही, त्याला वरच्यावरून रोखता म्हणजे थांबवता येऊ शकतं. हां, चला वरती जाऊया. मला तर खूप आतुरता लागली, खास करून महाराजांचा पाळणा बघायचा आहे आणि ती खोली. चला, गणेश दरवाजा किंवा परवानगीचा दरवाजा म्हणून ओळखला जाणाऱ्या या प्रवेशद्वाराला दोन बुरुज असून आतील बाजूने छतावर जाण्यासाठी जिना आहे. कमानीवर दोन लहान मिनार आणि घुमट दिसतात. दरवाजाच्या कमी कमानीवर दोन हत्ती आणि गंडभेरुड, दोन डोकी असलेल्या गरुड यांना पं पंजात जखडून ठेवणाऱ्या सिंहाचे अंक दिसते. चला, हे बघ, आमचे मावळेवर चढलेत लक्ष्मण ना, कट्टर मावळा आमची. आणि इथे आपण पहिल्या दरवाजावरून पडलो असतो मी खाली.
आणि आणि मी इथून आता
हा ना, हा नाही तिथं पडलो असतो मी. हा हा पीर दरवाजा जो मध्यवर्ती काम कमानीतून प्रवेशद्वार असून याच्या दोन्ही बाजूस अलंकृत कमानी आहेत. कमानीमध्ये दिवे ठेवण्यासाठी कोनाडे आहेत आणि बाह्य बाजूस फुलांचे अलंकरण आहे. दरवाजाच्या अंतर्भागात प्रवेशद्वार आणि त्याच्या दोन्ही बाजूस कमानयुक्त कक्ष आहेत. बाहेरून समतल दिसणाऱ्या छातीचा छताची रचना आतून पाहिल्यास त्यात तीन घुमट दिसतात.
हर हर महादेव, छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय. आपले मावळ्याले खतरनाक आहेत बाबा. अजूनही पावत्रे असूनही डोंगराने चढलेत, दगड दगडाने दगड दगडांना पकडून. लक्ष्मणातला मावळा जिवंत झाला परत. तसा जिवंत आहे म्हणजे तुझ्या अंगात अवतरला होता वाटतंय. लक्ष्मणाना कोणते मावळे आले होते अंगात? सांगा सांगा लवकर.
तानाजी मालुसरे
मा सुभेदार तानाजी मालुसरे. हा हा त्यांची भूमिका तुम्ही केली आहे बहुतेक वेळा. मला वाटतं पोहोचलोय आपण ना हत्ती दरवाजापर्यंत पोहोचलोय. हा समोर आहे हत्ती दरवाजा.
हा समोर असलेला मेना दरवाजा. आता बघता बघता आपण येऊन पोहोचलो आहोत कुलूप दरवाजाजवळ. हा समोर असलेला कुलूप दरवाजा तुम्ही पाहू शकता. सो चला, अक्षरशः मी ज्या गोष्टी पाहण्याची आतुरतेने आतुरतेने वाट पाहत होतो, फायनल तिथं पोहोचलोय.
तो क्षण, तो योग आता आला.
हां हां आणि मी तुम्हाला दाखवतो, म्हणजे माझी खुशी, माझा आनंद तुम्ही मावत नाही.
आयुष्य आला बघ. काय कीर्ती घडवली महाराजांनी.
पन्नास वर्षात आपलं साधा एक घर बांधता येत नाही. महाराजांनी किती किल्ले बांधले. अच्छा,
अच्छा, नाही, इथे जन्म झाला महाराजांचा.
हा पाळणा आहे, हा पाळणा ना, ही जागा आहे ते राजांचा जन्म झाला.
हम्म हम्म त्यांना दाखवून आम्ही इथं बसून अशा घोषणा दिली त्या इथे गँग होती.
हा
इथं बसून त्यांनी जय जय महाराष्ट्र असं पोवाडा बोललो होतं.
हो ना.
इथं एवढा आनंद घेतला. आवाजही मस्त माहिती.
अक्षरशः मला विश्वास बसत नाही, शिवरे शिवनेरी गडावरती जिथे छत्रपती शिवरायांचा जन्म झाला त्या किल्ल्यावरती मी तो बसलो आहे. खरं सांगू तुम्हाला, हा सुख सोहळा स्वर्गी नाही. मला तर हे वाटतंय की सोळाशे तीस रोजी जो दिवस उजाडला होता त्या दिवशी तो प्रसंग कसा असेल, या ठिकाणावर महाराजांचा आवाज येत असेल, हसण्याचा, रडण्याचा.
बरोबर.
मासाहेबांनी त्यांना जवळ घेतला असेल, त्या पाळण्यात त्यांना अंगाई गायली असेल. मी पांडुरंगाला प्रार्थना करतो की जर भविष्यात कलियुगात अशी काही मशीन निघाली की आपण वेळेत मागे जाऊ शकतो किंवा पुढे जाऊ शकतो, असं काही होत असेल तर मला नक्की सोळाशे तीस रोजी इथं यायचं आहे आणि महाराजांना पाहायचं आहे.
लवकर.
शिवनेरी किल्ला फिरून झाला आहे आणि आता रस्त्यात गेलो तर आम्ही लेण्याद्रीचा गणपती करणार आहे. सो वेळ भेटेल तो ॲड करेल ब्लॉगमध्ये आणि आता इथंच थांबवेल. सो आमचे ब्लॉग तुम्हाला आवडले असतील तर नक्कीच लाईक करा, इतरांना शेअरही करा. तुम्ही जर नवीन असतील चॅनलवरती चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. सो चला निघूया, सध्या तरी इथपर्यंतच.